ठाकरे गटाने महापालिका निवडणुकीसाठी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिलाय, तर काँग्रेसही स्वबळावर लढण्याच्या तयारीत दिसते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सोबतीनं लढणाऱ्या महाविकास आघाडीत फूट पडणार का? स्वबळावर लढणाऱ्या ठाकरेंना मुंबईकर साथ देणार का? जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचाच आहे.
स्वबळावरती जे काय करायचं ते करू.
तर कोणी त्यांनी थांबवलं, कोणी त्यांना थांबवलं, कोणी त्यांनी?
उबाठाचं भवितव्य आत्ता तरी अधांतरी आणि अंधारमय दिसतंय.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी पुन्हा एकदा स्वबळाचा नारा दिलाय. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाला महाविकास आघाडीसोबत लढण्याचा चांगलाच फायदा झाला, मात्र विधानसभा निवडणुकीला ठाकरे गटाला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत ठाकरे गट स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. आम्ही स्वतंत्रपणे लढलो तरी मविआ वेगळी होणार नाही असं राऊतांना वाटतंय, तर ठाकरे गटाचा एकला चलोरेचा नारा मित्र पक्षांना पटलेला दिसत नाहीये.
नाही, मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचाच आहे. शिवसैनिकांचा जो एक रेटा असतो तो स्वबळाचाच आहे आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद ताकद आहे.
तर कोणी त्यांनी थांबवलं, कोणी त्यांना थांबवलं, कोणी त्यांनी? त्यामुळे हे काही बातमी होऊ शकत नाही.
नाही, मग महा महाविकास आघाडीतून बाहेर पडायचे संकेत येत आहे.
अरे थांबवलं कोणी, ते बातमी बनत नाही. मी अनेकदा सांगितलं की त्यांचा पक्ष आहे, त्यांनी काय निर्णय करावा तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यामुळे ही बातमीच होऊ शकत नाही असं माझं मत.
काँग्रेसची भूमिका काय आहे? काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये इतर पक्षांना सोबत घेऊन जाणार? स्थानिक स्वराज्य संस्थांची
मी आम्ही मागच्या वेळेस आम्ही मागच्या वेळेसही स्पष्ट केलेलं आहे की स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्या मताप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या जातील. त्या कशा लढायच्या ते स्थानिक आमचे कार्यकर्ते जे नेते सूचना देतील त्याप्रमाणे लढल्या जातील.
गेल्या कित्येक दशकांपासून मुंबई महापालिका म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे मुंबई महानगरपालिका असं समीकरण होतं. मात्र गेल्या दोन निवडणुकांमध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारली आहे. दोन हजार बारा साली शिवसेना आणि भाजपनं युतीमध्ये महापालिका निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत शिवसेनेचा शहात्तर, भाजपचा बत्तीस, काँग्रेसचा बावन्न, राष्ट्रवादीचा तेरा, मनसेचा अठ्ठावीस, समाजवादी पक्षाचा नऊ आणि अठरा जागांवर इतर पक्ष आणि अपक्षांचा विजय झाला होता. तर दोन हजार सतराला शिवसेना आणि भाजपने स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. यावेळी शिवसेना चौऱ्याऐंशी, भाजप ब्याऐंशी, काँग्रेस तीस, राष्ट्रवादी नऊ, मनसेचे सात, समाजवादी पक्ष सहा आणि इतर तीन असं बलाबल होतं.
दोन हजार बाराच्या तुलनेत भाजपच्या जागांमध्ये जवळपास दीडपट वाढ झाली आहे. अशातच शिवसेनेतील फुटीनंतर सध्याची राजकीय गणितही पूर्ण बदलली आहेत. म्हणूनच मुंबई हातातून निसटू नये म्हणून उद्धव ठाकरे महापालिका निवडणुकीत सर्व शक्तीनिशी उतरतील. मराठी माणूस हाच ठाकरे गटाचा निवडणुकीसाठी प्रमुख मुद्दा असणार आहे.
कल्याणमध्ये मराठी माणसावर परप्रांतीयांनी काल हल्ले केले. मराठी माणसं घाणेरडी आहेत, मराठी माणसाला जगण्याचा अधिकार नाही, हा मराठी माणसाला घाणेरड्या शिव्या घातल्या. मुंबईत सुद्धा मराठी बोलायचं नाही, मराठी माणसाला जागा नाकारण्यात येत आहेत, हे लोढा गुंडेचा हा वगैरे वगैरे नावं घेईन मी नंतर सगळी. ही हिंमत ज्या महाराष्ट्रामध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी जी शिवसेना निर्माण केली, मराठी माणसाच्या हक्कासाठी, भारतीय जनता पक्षानं नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाची संघटना फोडून महाराष्ट्र आणि मराठी माणूस कमजोर केला, ते यासाठीच.
विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची धुळधाण झाली असली तरीही मुंबईनं ठाकरेंना आधार दिल्याचं आकडेवारी सांगते. विशेषतः मध्य मुंबईत ठाकरे गटाची ताकद चांगली आहे. ठाकरे गटाने भायखळा, वरळी, माहीम, शिवडी, कलिना, जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, विक्रोळी, वांद्रे पूर्व, दिंडोशी अशा दहा जागा जिंकल्यात. मुंबई उपनगरात भाजपचा व्होट शेअर आहे एकतीस टक्के, शिंदेंच्या शिवसेनेचा व्होट शेअर सतरा पूर्णांक आठ टक्के, तर ठाकरे गटाचा व्होट शेअर आहे बावीस पूर्णांक सहा टक्के. तर मुंबई शहरात भाजपचा व्होट शेअर चोवीस पूर्णांक एक टक्के, शिंदेंच्या शिवसेनेचा व्होट शेअर सतरा टक्के आणि ठाकरे गटाचा व्होट शेअर पंचवीस पूर्णांक पासष्ट टक्के इतका राहिलाय. या आकडेवारीचा नेमका अर्थ काय, तर पश्चिम उपनगरात भाजपचं वर्चस्व आहे आणि मध्य मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचं प्राबल्य आहे. विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना मोठा धक्का बसला असला तरी मुंबईत अजूनही ठाकरे फॅक्टर जिवंत असल्याचंच दिसतंय. त्यामुळे आपली शिवसेना खरी आहे हे ठाकरेंना दाखवून द्यायचं असेल तर ठाकरेंकडे ही शेवटची संधी असेल.
कदाचित मोठा, सगळ्यात मोठा पक्ष म्हणून हा अस्तित्वात आला असता, परंतु सत्तेची लालच, पाच वर्षाची खुर्ची यासाठी केलेला त्यांनी जे काही गोंधळ होता त्या गोंधळामुळे त्यांना हे परिणाम भोगावे लागतात. जे छप्पन होते त्याचे वीस वर आलेले. आता ह्या उबाठाच्या अस्तित्वाची लढाई आहे. त्यांना आपले नगरसेवक वाढवणं हे त्यांचं ध्येय आहे आणि त्यांना किती लोक साथ देतील आता हे भविष्यात कळेल. म्हणून उबाठाचं भवितव्य आत्ता तरी अंध-, अधांतरी आणि अंधारमय दिसतंय.
महाविकास आघाडीमधला उबाठा शिवसेना हा एक घटक पक्ष आहे.
त्यांच्या पक्षाची भूमिका ही स्वतंत्र भूमिका आहे आणि मला असं वाटतं की महाविकास आघाडीचा अतिशय चांगला अनुभव आल्यामुळं आता स्वतंत्र लढण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे, हे तुमच्याकडनं मला कळते, मला नक्की माहिती नाही. परंतु ठीक आहे, प्रत्येकाची पक्षाची पॉलिसी ही वेगळी असते, प्रत्येक पक्षानं काय करावं हा त्याचा स्वतंत्र निर्णय आहे. परंतु आलेल्या सगळ्या अनुभवावरनं आणि झालेल्या अपमानावरनं आणि विशेषतः स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये मानहानिकारक वक्तव्य केल्यानंतर देखील याच उबाठा शिवसेनेनं काही पाऊल उचललेलं नव्हतं. आपण असं म्हणू की या हिवाळी अधिवेशनानंतर त्यांना चांगली सुबुद्धी आलेली आहे.
मविआ एकत्र राहिली तरी जागा वाटपात ठाकरेंच्या वाट्याला फार तर शंभर जागा येतील. त्यामुळे स्वबळावर जास्तीत जास्त जागा लढवण्याचा ठाकरे गटाचा प्रयत्न असेल. शिवाय निकालानंतर काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेण्याचा पर्याय देखील ठाकरे गटासमोर राहील. त्यामुळे मुंबई महापालिका निवडणुकीत ठाकरे गट एकला चलोरेचा नारा देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.